नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता रिक्षाची परमिट बंद होणार आहेत. आता रिक्षा परमिटसाठी काय काय कागदपत्र लागतात? महत्त्वाचं म्हणजे तुमचा पोलीस रिपोर्ट लागतो, तुमच्याकडं लायसन बिल्ला लागतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं राशन कार्ड, वोटिंग कार्ड, जी इथली काय कागदपत्र आहेत ती, एक प्रतिज्ञापत्र लागतं आणि एकाच तासात इरादापत्र दिलं जातं. आता रिक्षाची परमिट बंद होणार आहेत, प्रक्रिया चालू झालेली आहे. आता इथं एक असा झोल चालू आहे की पंधरा वर्षाचे दाखले तुम्हाला परमिट काढताना लागतो का? तर बिलकुल लागत नाही. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. मग कुठलंही आर टी ओ असून द्या महाराष्ट्रातलं, कारण शासन आदेशातच स्पष्ट असं म्हणलेलं आहे की जर बिल्ला काढताना पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला लागतो, पुन्हा घेण्याची काहीही आवश्यकता नाही. हे मात्र कुणीही विसरू नका. जर कुठला आर टी ओवाला, महाराष्ट्रातील कुठलाही आर टी ओवाला पंधरा वर्षाचा दाखला मागत असेल, तुमच्याकडे लायसन बिल्ला आहे, पोलीस रिपोर्ट आहे, कागदपत्र आहेत आणि जर तुम्हाला कुठलाही महाराष्ट्रातला आर टी ओ अधिकारी, कुठलाही, मग ते दहिसर आर टी ओ असून द्या, अंधेरी आर टी ओ असून द्या, विरार आर टी ओ असून द्या, ठाणा आर टी ओ असून द्या, जर ते तुम्हाला लायसन बिल्ला असल्यानंतर पंधरा वर्षाचा दाखला मागत असतील तर त्याची काहीही गरज नाही. तुम्ही समजायचं आहे पैसे खाण्यासाठी ते दाखला मागतात. प्रत्येकानं लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठला मोठा ऑफिसर जरी नडला, तो जर म्हणला इथं पंधरा वर्षाचा दाखला पाहिजे, तर त्याला स्पष्ट सांगायचं दोन हजार सतराचं आदेश पहा, त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे बिल्ला काढताना दाखला पंधरा वर्षाचा घेतलेला आहे, त्याच्यामुळं आता काहीही घेण्याची आवश्यकता नाही. आर टी ओच्या समोर कुणीही हुजरीगिरी करू नका. सरळ डायरेक्ट स्पष्ट बोलायचं, साहेब हा हा आदेश आहे आणि जर बिल्ला असेल तर पंधरा वर्षाचा दाखला लागत नाही, पण पोलीस रिपोर्ट आहे, माझ्याकडे राशन कार्ड आहे, माझ्याकडे वोटिंग कार्ड आहे, माझ्याकडे आधार कार्ड आहे, माझ्याकडे वास्तव्य इथं राहतो ते सक्षम पुरावा आहे. जरी मी भाड्यानं राहत असलो इथं तरी मी ते रेंट अग्रीमेंट माझ्याकडे आहे किंवा माझं लाईट बिल आहे, माझ्या वडिलांच्या नावावरती आहे, माझ्या पत्नीच्या नावावर आहे, माझ्या भावाच्या नावावरती आहे आणि हे माझं प्रूफ आहे, मला तुम्हाला द्यावं लागेल, पण मी पंधरा वर्षाचा दाखला देणार नाही.
ह्या गुरु लोकांनी पाच पाच हजार रुपयाला बनावट दाखले बनवतात, आणखीन ते दाखला जोडतात, पण असं कुठलंही शासन आदेशात नाही. बिंदास ज्याला परमिट काढायचं आहे बिंदास आर टी ओच्या मोठ्या साहेबाला सुद्धा बोलायचं. तो जर म्हणला इथं पंधरा वर्षाचा दाखला पाहिजे, कशाला पाहिजे, शासनानं घ्यायचा नाही म्हणून सांगितलेलं आहे. स्पष्ट त्यांना सांगायचं, तुमची नोटिफिकेशन बघा, तुम्ही बघा, त्याच्यामुळं तुम्हाला दाखला आम्ही देणार नाही. जो कायदाच आहे, बिल्ला देते वेळी तुमच्याकडं हा दाखला काढावा लागतो पंधरा वर्ष वास्तव्याचा, मगच त्याची मौखिक टेस्ट वगैरे घेऊन तुम्हाला ते बिल्ला दिला जातो. हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं आजपासून लक्षात ठेवा, हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षावाल्यांनी एकमेकाला शेअर करा, एकमेकाला शेअर करा हा व्हिडिओ, की जेणेकरून सर्व रिक्षावाल्यांना कळालं पाहिजे. आणि बिंदासपैकी आर टी ओवाल्यांना बोलायचं की दाखलाची काय आवश्यकता नाही पंधरा वर्षाच्या दाखलाचे, माझ्याकडे लायसन बिल्ला आहे आणि मी बिल्ला काढताना दाखला दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता बघायची काय गरज आहे. पंधरा वर्षाचा पोलीस आपण जे आपण गुन्हेगार नाही किंवा आपल्या कुठली केस नाही, ह्याच्यासाठी माझ्याकडं पोलीस रिपोर्ट आहे, माझी ही बाकीची कागदपत्र आहेत. आणि जर कुठला अधिकारी तुम्हाला पंधरा वर्षाच्या वास्तव्यासाठी नडत असेल तर त्या कार्यालयातलं नाव आणखीन त्या अधिकाऱ्याचं नाव ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, स्पष्ट लिहा. तुम्ही कधी घाबरायचं नाही रिक्षावाल्यानो. हा परमिटचा आता भंडारा चालू झालाय, भंडारा. प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा, ड्रायव्हिंग शिका, ड्रायव्हरची कमतरता आहे, तुम्हाला कंडक्टरचे लायसन बिल्ले काढा, पंधरा वर्षाचा दाखला लागतो बिल्ले काढताना, पण पुन्हा हा कागद द्यायचा नाही. पेपरलेस झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कुणालाही पंधरा वर्षाचा दाखला वास्तव्याची गरज नाही. फक्त तुम्हाला ज्याला नवीन बिल्ला काढायचा असेल त्यालाच खाली लागतो आणि तो पंधरा वर्षाचा दाखला असल्याशिवाय बिल्ला आर टी ओ अधिकारी देऊ शकणार नाहीत, हे मात्र विसरू नका. पण परमिट काढताना पोलीस रिपोर्ट आणि तुमची ही सर्व कागदपत्र हवीच आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून द्या. धन्यवाद.